बाबूराव कदम कोहळीकर श्री राजेश पवार श्री राम कदम डॉक्टर राहुल आहेर श्रागा। श्रागा। मी, मी, मी संभाराव उर्फ बाबुराव लक्ष्मीबाई गुनाजीराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे माझे सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आज आपण घेत आहे उद्याचा शपथ घेतो की उद्या घेतल्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल त्याचा कार्यक्रम आहे श्रद्धा व निष्ठा बाळगून कामकाज आहे म्हणून उद्या आम्ही सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र